तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाचे पत्रक दिनांक एक दहा दोन हजार पंचवीसनुसार पंचायत समिती गणासाठी तहसील कार्यालय पाटोदा येथे आरक्षण पंचायत गणाचा आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे. त्या अनुषंगाने पाटोदा तहसील कार्यालयामध्ये एकूण सहा गण असून त्यामध्ये सौता सौताडा हे अनुसूचित लोकसंख्येनुसार अनुसूचित जातीकरता राखीव झालेला आहे. उर्वरित पाच गणातून नामाप्रसाठी साठ पिट्टी हे गण आरक्षित करण्यात आलेलं आहे. तसेच उर्वरित चार सर्वसाधारण गणासाठी पिट्टी एक मिनिट. त्या अनुषंगाने सौताडा हे अनुसूचित जातीकरिता राखीव झालेले असून नामाप्रसाठी पिट्टी महिला स्त्री यासाठी राखीव करण्यात आलेले आहे. उर्वरित चारमधून एकोणसाठ डोंगरकिनी व चौसष्ट दासखेड हे महिलासाठी आरक्षित करण्यात आलेले असून अनारक्षित सर्वसाधारण त्रेसष्ट पारगाव व एकसष्ट अमळनेर हे राखीव करण्यात आलेले आहे. आरक्ष आरक्षण सोडतीची प्रक्रिया अतिशय शांततेत संपन्न झालेली आहे. अभय राजाभाऊ जोशी, नायब तहसीलदार निवडणूक, तहसील कार्यालय पाटोदा.
निकाल्यावर इथं चिठ्ठीवर काय करायचं, तहसीलदार पाठवता म्हणून सही करायची. त्या याच्यासाठी सही त्याच्यावर लिहायचं आणि तीन लोकांच्या सह्या घ्यायच्या त्याच्या त्या याच्यातल्या लोकांच्या ते सह्या घेतल्या बरं माझ्याकडे. हा.
साठ किती?
नाम. नाम.